मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत पार्थिव शिवलिंगात लिंगपूजनाचा महिमा. तर अगोदर पण मी खूप वेळा तुम्हाला या पार्थिव शिवलिंग पूजनाचा महिमा सांगितलेला आहे, तरी पण अजून काही कमेंट्स आल्या होत्या की ताई पार्थिव शिवलिंग पूजन कसे करावे. तर आज आपण परत पार्थिव शिवलिंग पूजनाचा महिमा ऐकणार आहोत आणि रुद्राक्ष कसे ओळखावे, रुद्राक्ष कसा आहे, तर त्याची पण आम्हाला माहिती सांगा असं खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या. तर मित्रांनो, आता आमच्याकडे लग्न होतं माझ्या नंदेचं 26 तारखेला, तर सोलापूरकडे आलेली होती मी. तर तुमच्या सोलापूर गावाच्या कमेंट्स येतात, अक्कलकोटच्या कमेंट्स येतात, अजून बीडला पण आली होती, तर बीडची कमेंट्स पण रोज येते. तर बीडलाच माझी गाडी थांबलेली होती, तर मला या बीडहून पण कमेंट्स येतात, तर मला त्यांची पण आठवण आली होती. कोल्हापूरकडे तिकडे आली होती, तर कोल्हापूर गावाहून पण कमेंट्स येतात, जालना, अशा जुन्नर, तर खूप काही गावांच्या म्हणून अक्कलकोट असे तिकडे जे जे गावांचे नावं येत होते, तर मला त्यांच्या सर्वांची आठवण आलेली होती की आपण सोलापूर इकडे आलेलो आहोत आणि सर्व गाव मला लागत आहे. तर माझे जे भाविक भक्त आहे Shalini Bhakti Sagarचे, जे मला कमेंट्स करतात, तर मी सर्वांना आठवण केलं होतं. तर मित्रांनो, 26 तारखेला लग्नाला आलेली होती मी, नंदेचं आमच्याच घरचं लग्न होतं, तर मी तिकडे 3 दिवस होती सोलापूरला. तर मला सर्वांची आठवण आली होती. तर म्हटलं मी जर टाकलं कमेंट्स या व्हिडिओ बनवला तर माझे भाविक भक्त इकडे मला भेटायला येऊन जातील, उगाच तुम्हाला परेशानी होईल, म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नव्हतं की मी इकडे आलेली आहे. आताच ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगत आहे की मी आज म्हणजे सकाळीच 4 वाजता आली, पण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोचवायचे होते, म्हणून मी लगेच ह्या पुराणाची माहिती तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तरी पण बाकीचे व्हिडिओ मी घरून तयार करून घेतलेली होती की 10 दिवसाची माझी बिफोरची तयारी होती, म्हणून तुमच्यापर्यंत रोज व्हिडिओ पोचत होते. तर आणि तुम्ही पण ऐकले गणेश पुराण पण मला छान म्हणजे तुमचा चांगला सपोर्ट राहिला. गणेश पुराण पण माझं 48,000मध्ये गेलं. तर असेच चांगल्या कमेंट्स आणि व्ह्यूज आणि चांगलं आपलं हे चॅनल जे आहे Shalini Bhakti Sagar हे मिलियनला घेऊन चला. आणि Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझंच चॅनल आहे, तर ते चॅनल पण पुढे घेऊन चला आणि तुमचा मला सपोर्ट हवा आहे. तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त जणांना शेअर करा आणि कमेंट्स करा, माझा आत्मविश्वास वाढवा. तर आता आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने पार्थिव लिंगपूजनाचा महिमा ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. तर ऋषी म्हणाले, व्यास शिष्य सूतजी, तुम्ही पार्थिव लिंगाच्या पूजेविषयी आम्हाला फार चांगली माहिती सांगितली. आता कोणत्या कामनापूर्तीसाठी किती पार्थिव लिंगाची पूजा करावी याविषयी काही सांगा. सूत म्हणाले, महर्षींनो, पार्थिव शिवलिंग पूजनाच्या अनुष्ठानाने मनुष्य कृतकृत्य होतो. जो पार्थिव लिंग पूजन न करता अन्य देवताची पूजा करतो त्याची पूजा व दानदिक कर्म व्यर्थ होय.
कामनेला अनुसरून किती पार्थिव लिंगाची पूजा करावी. जर काही कामना आहे, तुमची मनोकामना पूर्णच नाही होत आहे, तर किती लिंगाची पूजा करावी म्हणजे तुमची मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल, तर ते मी तुम्हाला सांगत आहे. तर किती करावी ते शास्त्राने निश्चित केलेले आहे. तितक्या पार्थिव लिंगाच्या पूजनाने अपेक्षापेक्षासुद्धा अधिक फलाची प्राप्ती होते. म्हणजे तुम्ही ज्या कामना पूर्ण होण्यापेक्षा बी जास्त तुम्हाला फलप्राप्ती होईल, पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर अनुष्ठान कर्त्याने आधी सांगितलेल्या विधीनुसार शिवपूजन करावे. विद्यार्थ्यांना जर काही पाहिजे असेल, गव्हर्मेंट कॉलेज पाहिजे असेल, नीट क्रॅक करायची असेल, त्यांनी 1000 पार्थिव शिवलिंग बनवून त्यांची पूजा करावी, म्हणजे इच्छित फलाची प्राप्ती होते. धनाची इच्छा असणाऱ्यांनी 500 शिवलिंगाची इच्छा निर्माण करावे आणि त्याची पूजन करावे, म्हणजे धनधान्यामध्ये आगमन होईल, महालक्ष्मीचा वास होईल, 7 जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होईल. पुत्राची इच्छा असणाऱ्यांनी 1500 शिवलिंग पार्थिव बनवायची आणि रोज विसर्जन करायचे. 1500 पार्थिव शिवलिंग रोज बनवायचे आणि रोज विसर्जन करायचे. जर 1500 पार्थिव शिवलिंग बनवले तर संतान प्राप्ती होते, पुत्राची प्राप्ती होते. आणि वज्र प्रावरणाची इच्छा असणाऱ्यांनी 500 शिवलिंगाची पूजा करावी. मोक्षाची इच्छा करणाऱ्यांनी 1 कोटी पृथ्वीची इच्छा करणाऱ्यांनी 1000, दयेची इच्छा करणाऱ्यांनी 3000, तीर्थयात्राची जर इच्छा असेल त्यांनी 2000, मित्रांची इच्छा करणाऱ्यांनी 3000, वशीकरण करण्याची इच्छा असणाऱ्यांनी 800 शिवलिंगाची पूजा करावी. दारिद्र्य आले असता सुटका होण्यासाठी 1500 पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी. राजाचे व चोराचे भय जाणण्यासाठी 200, डाकिनी इत्यादिकांचा उपद्रव जाणण्यासाठी 500 शिवलिंगाची पूजा करावी. नित्यपूजा विधीमध्ये एक लिंग पापहारी आहे, 2 लिंग अर्थसिद्धी करणारी आहे आणि एक लिंग पापहारी म्हणजे आपले सर्व पाप मिटवणारे आहे. 2 लिंग जर केले तर आपले अर्थसिद्धी पूर्ण होतात. 3 लिंग केले तर सर्व मनोरथाची पूर्ती होते. परम कारण म्हणून सांगितले आहे. कारागृहातून सुटका करण्यासाठी 10,000 शिवलिंगाची पूजा करावी. पुत्रप्राप्तीसाठी 55,000, कन्याप्राप्तीसाठी 10,000, अतुल ऐश्वर्यासाठी 10,000 आणि शिवपद प्राप्तीसाठी 1 कोटी पार्थिव शिवलिंगाची पूजा करावी असे विधान आहे. पार्थिवलिंगाची पूजा कोट्यावधी यज्ञाचे फल देणारी आहे आणि कामार्थी पुरुषांना मनुष्यांना भुक्तिमुक्ती प्रदान करणारी आहे. जो लिंगार्चन करत नाही तो दुरात्मा होय, त्याची मोठी हानी होते. कलयुगात योग्य दान, व्रत, नियम, योग्य यांच्यापेक्षा लिंगार्चनच श्रेष्ठ असून त्यांच्यासारखे श्रेष्ठ साधन नाही असे शास्त्रांचे निश्चित म्हणणे आहे. शिवलिंगाच्या नित्यपूजनाने मनुष्य सर्व संकटातून मुक्त होतो, शिवसायुज्य ते प्राप्त होते. भवसागरातून सुखरूप तरून जाण्यासाठी शिवलिंग पूजन दररोज करावे हा सर्वात सोपा आणि सरळ मार्ग आहे. शिवलिंगाची वेदोक्त विधीने नित्यपूजा करून भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करावे. महर्षींनो, लिंगाचे उत्तम, माध्यम, अधम, निकृष्ट असे 3 प्रकार आहेत. 4 अंगुळे उंच, वेदीने युक्त मनोहर दिसणाऱ्या लिंगाला उत्तम लिंग म्हणतात. त्याच्या निम्म्या उंचीचे मध्यम आणि त्याच्या पाव उंचीचे अधम लिंग होय.
जो श्रद्धा भक्तीने अनेक लिंगाची पूजा करतो त्याची अभिष्ट मनोकामना होते. तर ज्यांना अत्यंत 21 दिवसपर्यंत पार्थिव शिवलिंगाची एकच पार्थिव शिवलिंग बनवावे आणि रोज त्याचे विसर्जन करावे. 21 दिवस ज्यांचे लग्न वगैरे होत नाही, ज्या विद्यार्थ्यांना काही प्रमोशन नोकरी मिळत नाही आहे, सर्व काही कामनांसाठी 21 दिवसपर्यंत अत्यंत प्रभावी ही सेवा करा. 21 दिवसापर्यंत पार्थिव शिवलिंग बनवा आणि 108 तांदूळचे दाणे त्या शिवलिंगाला अर्पण करा आणि 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जो कोणी पार्थिव शिवलिंगाजवळ 108 तांदूळाचे दाणे वाहतो, 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचे जप करतो, त्याला 12 ज्योतिर्लिंगाच्या पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्यांच्या घरात जो कोणी त्यांचा चेहरा आपण बघेल तरी त्याचे दुःख दारिद्र्य दूर होते आणि त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात, सर्व अभिष्ट मनोकामना पूर्ण होतात. लिंगाची आराधना करणे यासारखे दुसरे कोणतेही पुण्य नाही असे चार वेद एकमुखाने सांगतात. लिंगाचे अर्चन केल्यामुळे स्थावर जंगात्मक सर्व जगाची पूजा केल्यासारखे होते. अज्ञानाने आंधळे झाले असता संसारातच मग्न असलेले, विषय सक्त चित्त असलेले अशा सर्वांना तारून नेण्यास लिंगार्चन हे एकमात्र साधन आहे. हरी, ब्रह्मा, देवता, मुनी, यक्ष, राक्षस, गंधर्व, चारण, सिद्ध, दैत्य, दानव, शेष, गरुड, पक्षी, प्रजापती, मनु, किन्नर आणि नर यांनी सर्वार्थ साधक लिंगाची महाभक्तीने पूजा करून आपल्या कामना पूर्ण करून घेतल्या आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे सर्व वर्णांचे लोक शिवलिंगाचे आदरपूर्वक पूजन करतात. फार काय सांगू, सर्व जातीच्या लोकांना यांनी स्त्रियांनी शिवलिंगाचे पूजेचा अधिकार आहे. वैदिक ब्राह्मण वैदिक पद्धतीने शिवलिंगाची पूजा करावी असे भगवान शिवजींनी सांगितले आहे. अन्य लोकांनी वैदिक पद्धतीने पूजा करण्याची संमती नाही. जो मनुष्य वेद समृद्धीमध्ये सांगितलेल्या सत्कर्माविषयी श्रद्धा बाळगत नाही, त्याची अवहेलना करून दुसऱ्याचा कर्माचा अवलंब करतो, त्याचे मनोरथ कधीच सफल होत नाही. शिवजीचे विधिपूर्वक पूजन केल्यावर त्याच्या त्रिजगन्मयी 8 मूर्तींचे त्याचेच पूजन करावे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, सूर्य, चंद्र, यजमान यांच्या 8 मूर्ती पूजनीय आहे. यांच्या समेत शर्व, भव, रुद्र, उग्र, भीम, ईश्वर, महादेव आणि पशुपती हे मूर्तीचेही पूजन करावे. त्यानंतर शिवजीच्या परिवाराचे ईशान्य, नंदी, चंड, महाकाल, भृंगी, वृक्ष, स्कंद, कपिदश्वर, सोम आणि शुक्र या क्रमाने चंदन, अक्षदा आणि बिल्वपत्र वाहून पूजन करावे. मग भगवान शिवजी समोर वीरभद्राचे आणि मागील बाजूस कीर्तिमुखाचे पूजन करून 11 रुद्राची विधिपूर्वक पूजा करावी. तत्पश्चात पंचाक्षर मंत्राचा जप, शतरुद्रीय पाठ, नानाविधी स्तुती स्तोत्राचा पाठ आणि शिवपंचांग पाठ करावा. शिवप्रभूंना प्रदक्षिणा व नमस्कार करून शिवलिंगाचे विसर्जन करावे. अशा प्रकारे मी तुम्हाला शिवपूजनाचा संपूर्ण विधी आदरपूर्वक वर्णन करून सांगितलं आहे. आता मी तुम्हाला उपयुक्त माहिती सांगतो. रात्री समयी करावयाची सर्व देवकार्य उत्तराभिमुख बसून करावी. शिवपूजनही उत्तरेकडे तोंड करूनच करावे. ज्या स्थानी शिवलिंगाची स्थापना करण्यात आलेली आहे तेथे पूर्व दिशा शिवजीच्या समोर येत असल्याने तेथे बसू नये. उत्तरेला शिवजीचे वामांग असते, तेथे शक्ती स्वरूप उमादेवी विराजमान असलेले असतात, उत्तरेला बसू नये. पश्चिमेला शिवजीचा पृष्ठभाग असतो आणि पाठीमागून पूजा करणे योग्य नसल्यामुळे तेथे बसू नये. म्हणून दक्षिणेला उत्तराभिमुख दक्षिण दिशेला उत्तराभिमुख बसून शिवपूजन करावे. तर सर्वात महत्त्वाची दिशा उत्तरेकडे तोंड असावे दक्षिणेकडे, म्हणून दक्षिणेला उत्तराभिमुख बसून शिवपूजन करणे हेच ग्राह्य आहे. विद्वान मनुष्याने हे शिवोपासकाने भस्माचा त्रिपुंड लावून रुद्राक्षाची माळ गळ्यात घालून रुद्राक्ष गळ्यात घालून बिल्वपत्रे आदी साधन सामग्री घेऊन शिवपूजन करावे. भस्म मिळाले नाही तर भाळावर मातेनेच त्रिपुंड काढावा. असे केल्याने आपले दुःख दारिद्र्य दूर होते. आणि त्रिपुंड जर आपण आपल्या कपाळी धारण केले तर 27 देवता आपल्या कपाळावर बसलेले असतात. तर शिवनैवेद्याने बिल्व महात्म्य, आता आपण याचे महात्म्य ऐकूया. ऋषी सुतांना म्हणाले, मुनिवर्य, भगवान शिवजीचा नैवेद्य ग्रहण करू नये असे आम्ही ऐकले आहे. याविषयी शास्त्रांचे काय मत आहे? तसेच बेलाचे काय महात्म्य आहे तेही सांगा. सूत म्हणाले, मुनिजन हो, तुम्ही सर्वजण शिवव्रताचे पालन करणारे आहेत, म्हणून मी तुम्हाला प्रसन्नतेने सर्व गोष्टी सांगणार आहे, त्या लक्षपूर्वक ऐका. जो भगवान शिवजीचा भक्त आहे, अंतर्बाह्य पवित्र आहे, निर्मळ आहे, उत्तम व्रताचे पालन करणार आहे, दृढ निश्चयाने युक्त आहे, त्याने शिवजीचे नैवेद्य आग्रह आहे हा विचार मनातून काढूनच टाकावा. त्याने शिवनैवेद्य अवश्य भक्षण करावे. हे शिवनैवेद्य शिवजीचा नैवेद्य आग्रह आहे विचार मनातून काढून टाकावा. शिवनैवेद्य अवश्य भक्षण करावा. शिवनैवेद्याचे महात्म्य काय सांगू? त्याला पाहिल्याने, शिवनैवेद्य जर पाहिले तर सर्व पापे नाहीसे होतात. तो ग्रहण केल्याने अनेक पुण्यकर्माची प्राप्ती होते. शिवनैवेद्य ग्रहण शिवसायुध्य प्राप्त होते. ज्या घरात शिवप्रभूंना नित्यनेम नैवेद्य दाखवला जातो ते घर अतिशय पवित्र असते. ते इतर घरांना सुद्धा पवित्र करते. म्हणून शिवनैवेद्याला रोज मस्तक झुकवून नमस्कार करावा आणि विनम्रतेने स्वीकारावे आणि शिवस्मरण आणि तो भक्षण करावा. जो मनुष्य त्यास आग्रह म्हणून घेत नाही व खात नाही तो महापापी नरकात पडतो. ज्याने शिव दीक्षा घेतलेली आहे अशा शिवभक्तांसाठी शिवनैवेद्य हा महाप्रसाद असतो. परंतु ज्यांनी अन्य देवताच्या उपासनेने दीक्षा घेतलेल्या आहेत आणि त्यांना शिवभक्तीही प्रिय आहे अशा सर्व भक्तांना शाळीग्राम लिंग, रसलिंग, पारद शिवलिंग, पाषाणलिंग, रजतलिंग, स्वर्णलिंग, देवतांनी व शिवसिद्धांनी प्रतिष्ठित केलेले लिंग, केशर निर्मित लिंग, स्फटिकलिंग, रत्नलिंग या सर्वांमध्ये समस्त ज्योतिर्लिंगांमध्ये विराजमान असलेल्या भगवान शिवजीच्या नैवेद्याचा लाभ झाला तर तो ग्रहण केल्याने त्याला चांद्रायण व्रताचरणा इतके पुण्यफळाची प्राप्ती होते. शिवनिर्माल्य भक्षण केल्याने, ते मस्तकावर शिवनिर्माल्य धारण केल्याने ब्रह्महत्या करणारे मनुष्यही पापी मुक्त होतात. ज्या शिवस्थानावर चंडाचा भूतपिशाचाचा अधिकार आहे तेथील शिवनिर्माल्य सर्वसामान्याने ग्रहण करू नये, परंतु जेथे चंडाचा अधिकार नाही तेथील शिवनिर्माल्य अवश्य ग्रहण करावे. बाणलिंग, लोहत निर्मित लिंग अर्थात स्वर्णादी धातुमय लिंग, सिद्धलिंग अर्थात सिद्धाने स्थापन केलेल्या किंवा ज्याच्या आराधनाने कोणाला तरी सिद्धी प्राप्त झालेली आहे असे लिंग. स्वयंभूलिंग हे सर्व लिंगांमध्ये चंडाचा अधिकार नसतो. जो मनुष्य शिवलिंगाला विधिपूर्वक स्नान घालतो आणि त्याच्या स्नानाच्या जलाने 3 वेळा आचमन करतो त्याची कायिक, वाचा आणि मानसिक अशी त्रिविध पापे शीघ्र नष्ट होतात. म्हणून शिवलिंगाला जे जल अर्पण करतात ते प्राशन करावे. शिवलिंगाचे जे जल आपण प्राशन केल्याने आधी व्याधी सर्व नष्ट होतात. जो रोग बिमारी असेल तो नष्ट होतो. जो व्यक्ती जास्त आजारी आहे त्याला शिवलिंगाला पाणी अर्पण करून थोडेसे पाणी घरी घेऊन यावे. कसलीही तुमची बिमारी असो, कसलाही रोग असो, तो लगेच बरा होईल. एवढा या शिवलिंगाच्या पाण्यामध्ये, शिवलिंगाच्या जलामध्ये एवढी शक्ती आणि पावर आहे. कारण की पाण्यामध्ये जी शक्ती आहे ती जागृत आहे, त्याच्यात पॉझिटिव्ह ऊर्जा असते. म्हणून शिवलिंगाला स्पर्श केल्याने सर्व पापे नष्ट होतात. शिवलिंगाला पाणी अर्पण केल्याने आधी व्याधी नष्ट होतात. शिवलिंगाचे पाणी ग्रहण केल्याने आपल्याला चांगली नवीन काया आणि वाचा येते. म्हणून आपले काही वाचा, मानसिक अशी त्रिविध तीनच प्रकारचे आपले पापे नष्ट होतात. कायिक, वाचा, वाचिक आणि मानसिक. जे काही आपल्याला मानसिक ताप असेल तो सुद्धा, जो संताप असेल, आपल्याला काही उमजत नाही, आपल्या काही मनाच्या इच्छा पूर्ण होत नाहीये, शिवलिंगाचे पाणी ग्रहण केल्याने सुद्धा आपले सर्व इच्छा पूर्ण होतात. शिवनैवेद्य, शिवजींना अर्पण केलेले पान, फूल, फळ, जल इत्यादी पदार्थ जे आग्रह असतात ते शाळीग्राम शिळेच्या स्पर्शाने पवित्र आणि ग्रहण योग्य होतात. शिवलिंगावर अर्पण केलेले द्रव्य अग्राह्य असते, परंतु ज्या वस्तूला लिंगाचा स्पर्श झालेला नाही अशी वस्तू बाजूला वेगळी ठेवून शिवजींना निवेदन केलेली वस्तू पवित्र मानावी. मुनिजन्म अशा प्रकारे शास्त्रांमध्ये शिवनैवेद्याविषयी प्रतिपादन केलेले आहे. सूत पुढे म्हणाले, ब्राह्मणांनो, आता मी तुम्हाला बिल्वाचे म्हणजेच बेलाचे महात्म्य सांगतो, ते लक्षपूर्वक ऐका. बिल्ववृक्ष महादेवाचे रूप आहे. देवांनी त्यांची स्तुती केली आहे, त्यांचे महात्म्य लक्षपूर्वक ऐका. बिल्व महादेवाचेच रूप आहे, त्यांचे महात्म्य फार थोर आहे. सर्व लोकांमधील जेवढी प्रसिद्ध पुण्यतीर्थ आहे ती बेलाच्या मुळामध्ये आहे. जो बेलाच्या मुळामध्ये पाणी टाकतो आणि निवास करतो, त्या पाण्याने आपल्या मस्तकावर बेलाच्या झाडाच्या मुळाचे पाणी आपल्या डोक्याला लावतो, त्याला 12 ज्योतिर्लिंगाचे तीर्थाची पुण्यफळाची प्राप्ती होते. ती बेलाच्या मुळामध्ये सूक्ष्म रूपाने निवास करतात. जे पुण्यवान मनुष्य बेलाच्या मुळाशी खाली लिंग स्वरूप अविनाशी महादेवाचे पूजन करतो तो शिवपूजनाला, शिवपदाला प्राप्त होतो. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली आपल्या मस्तकावर पाणी सिंचन करतो, ते डाब भरतो, बिल्ववृक्षाखाली खिरीचा प्रसाद देतो या त्यांना पाणी अर्पण करतो, तो सर्व तीर्थांमध्ये त्याने स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते असे समजावे. जो भूलोकी पावन मानला जातो. बेलाच्या मुळाशी असलेले आळे पाण्याने पूर्णपणे भरलेले असेल आणि ते पाणी आपल्या डोक्यावर घेतले, ते पाणी आपण प्राशन केले, ते पाणी आळे भरलेले पाणी घरी येऊन आपल्या घरात शिंपडले म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा, ग्रहदोष, वास्तुदोष आणि नजरदोष या सर्व प्रकाराचे दोष असतील तर ते दूर होतील. तर महादेव अत्यंत प्रसन्न होतात. जो बेलाच्या मुळाशी पाणी टाकतो, सिंचन करतो, ते पाणी घरी येऊन आपल्या डोक्यावर टाकतो, त्याला 12 ज्योतिर्लिंग तीर्थाचे पुण्य तर मिळतेच, पण त्याच्या आधी व्याधी नष्ट होऊन भोळा महादेव त्याच्यावर अत्यंत प्रसन्न होतो. जो मनुष्य गंध, उत्त पुष्पदिकांनी बिल्व मुळाचे पूजन करतो त्याला लोकी उत्तम सुखाची प्राप्ती होते, संतती चांगली राहते, धनधान्यामध्ये प्रगती होते, शिवलोकी उत्तम गती लाभते. जो मनुष्य बिल्व मुळाशी भावभक्तीने दीप लावतो त्याच्यावर केवढे पण कर्ज असेल तर त्याचे कर्ज दूर व्हायला मदत होते. दीपमाला प्रज्वलित करतो त्या तत्वाने संपन्न होऊन भगवान महेश्वराशी एकरूप होतो. जो मनुष्य बिल्व वृक्षाची फांदी हाताने धरून तिच्यावरील नवीन बिल्वपत्र स्वस्थ खुडतो आणि त्याच बिल्वपत्रांनी तो वृक्षाची पूजा करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो. जो मनुष्य बिल्व वृक्षाखाली शिवभक्ताला भक्तिपूर्वक भोजन देतो त्याला कोट्यवधी पुण्यफळाची प्राप्ती होते. जो मनुष्य बिल्ववृक्षाखाली शिवभक्ताला खीर आणि घृतयुक्त अन्न देतो त्याला कधीही दारिद्र्य येत नाही. ब्राह्मणानो, अशा प्रकारे शिवलिंग पूजनाचे सांगोपन वर्णन केले आहे. पूजकाचे दोन प्रकार आहेत, प्रवृत्ती मार्ग, निवृत्ती मार्ग. प्रवृत्ती मार्ग भक्तांसाठी पीठपूजा या भूलोकी सर्व अभिष्ट कामना पूर्ण करणारी म्हणून प्रख्यात आहे. प्रवृत्त पुरुषांनी ज्ञानी पुरुषांनी मार्गदर्शनानुसार यथाविधी शिवपूजन करावे, अभिषेक करावे, महानैवेद्य समर्पित करावा. पूजेनंतर शिवलिंग बंद पेटीत सुरक्षित ठेवावे. घरात शुद्धता असावी आणि शुद्ध ठिकाणी ठेवावे. निवृत्ती मार्ग उपासकांनी आपल्या हातावर शिवपूजन करावे आणि भिक्षेतून प्राप्त झालेल्या अन्नाचे नैवेद्य दाखवावा. निवृत्त पूजेसाठी सूक्ष्मलिंगच उत्तम होय. जेवढी छोटी शिवलिंग तेवढी अतिउत्तम श्रेयस्कर होय. या विभूतीने पूजन करावे, विभूतीचा नैवेद्य दाखवा. पूजेनंतर लिंग आपल्या मस्तकाला धारण करावे. असे हे शिवलिंगाचे महात्म्य होते. शिवलिंगाचे महात्म्य, बेलाचे वृक्षाचे महात्म्य, शिवनैवेद्याचे महात्म्य आणि पार्थिव शिवलिंगाचे पूजनाचे महात्म्य मी तुम्हाला सांगितले आहे मित्रांनो. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.